Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व मस्त मजेत असतील. तर आता आपण नवीन पद्धतीचा चिकन करणार आहे. त्यासाठी घेतलेले मी कांदा, टोमॅटो आणि ह्याच्यामध्ये आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं कच्चं खोबरं. तर त्यात आपण सुक्कं वाटून घेणार आहे. तर मस्त मी सुक्कं वाटून घेते. ते नवीन पद्धतीचं करूया आपण आज चिकन. तर मेथीची भाजी टाकून करणार आहे मेन मुळात, कारण ते मेथीची भाजी आपण असं पण खाल्लेलं होतं. माझ्या पप्पांना खूप आवडायचं चिकन, मेथीचं चिकन खूप आवडायचं. त्यासाठी मी आज करत आहे, ती पद्धत करत आहे. आणि पप्पा पण म्हणायचे की बाबा आपण सारखं चिकन खातो म्हणल्यावर नाही का वेगवेगळ्या पद्धतीचं करून खाल्लं पाहिजे. आणि छान लागतं. बारीक झालेला आहे मसाला. कधी कधी माझीच एकदा केलं आणि खाल्लं ना मग काहीच टेन्शन नाही, कारण काही आपण जोपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचं करत नाही तोपर्यंत आपल्याला थोडी समजणार आहे की प्रत्येक चव कशी असते म्हणून, बरोबर आहे का नाही? दूध पण घेते टाकून. दूध त्या दिवशी आणलेलं आहे मी. संक्रांत कधी होती? चौदाला का पंधराला? पोळ्या कधी करणार होतो त्या दिवशी आणलेलं आहे. आणि ते काय लागतं सगळंच आहे वर. मग आपण कांदा वगैरे टाकून घेणार. मी भात टाकते, भात भात भात. त्याची काय गंमत सांगावा, खूपच काही गोष्टी अवघड. चहामध्ये बी, कारण की मी इंद्रायणी तांदूळ वापरते ना, तुकडा. अरे बापरे, इंद्रायणी तुकडा वापरते मी. तर मला म्हणजे असं लाईट गेली होती का काय गेली होती काय माहिती, मला साखर मी त्याच्यातून काढायच्या ऐवजी तांदळा तांदूळच काढले आणि तांदूळ त्याच्यात ओतलं पण, कारण काही बारीक बारीक दिसतंय. तांदूळ डब्यात पण ओतलं, नेमकी साखर नव्हती, बरं झालं त्या संपली होती. तांदूळ पण ओतलं आणि नंतर तेच थोडंसं उरलेलं ते परत चहात पण टाकलं. चहा तांदळाचा चहा केला होता, तांदळाचा, बघितलंच नाही. नंतर साखर टाकली, मग नंतर तांदूळ गेलं वाया, पण नाही काय वाटलं एवढं. म्हणलं चला, कधी कधी होतं थोडाफार मिस्टेक का नाही, बरोबर आहे का नाही? अरे बापरे, तेवढं मिस्टेक तर झाल्याच पाहिजे. कशा आपल्या सर्व गोष्टी बरोबर होतील, बरोबर आहे का नाही? पहिले ते घेतलेले कांदा टाकून. कच्ची भाजी कोणाकोणाला आवडते मेथीची खायला, नक्की सांगा. मला तर भरपूर आवडते, भरपूर. मी व्हेज असो, नॉनव्हेज असो, काही पण असो, त्याच्याबरोबर भाजी खाते. माझ्या चुकीमुळे मी अशा काड्या संपवून टाकते काय. आता मला गॅस बंद नव्हता करायचा, तर दूध बंद केलं, गॅस पण बंद करून टाकला दूध उतरून. तांदूळ भात तर ठेवायचंच होता ना. तरी आता आता कोणत्या सीझनमध्ये काही पण भेटते, पण ज्या त्या सीझन आहे जे ते फळं खाल्लीच पाहिजे. आता द्राक्ष येतील, चालू झाले ते माझे द्राक्ष. कधी कोणती फळं भेटतात ते. आता काल आम्ही तुळशीबागेत गेलतो, थोडीशी शॉपिंग केली. तुळशीबागेत गेलो तर तुळशीबागेत नाही का कैरी कैरी भेटली आम्हाला खायला. आम्ही कैरी घेतली मग नंतर मग कैरी खाल्ली. खूप मज्जा आली काल. मज्जा कशाची काय, मरणाचं ताटलं. मी इकडं काय इथं सारखंच मला काहीतरी घ्यायचं, पण मला आठवणच नाही खाली तिकडे. <laughs> मी म्हणते मी सारखीच कशाला जाते तिकडं, सारखीच कशाला जाते. मला मेथीची भाजी घ्यायची होती आणि एवढी मी मेथीची भाजी मला काढून ठेवलेली आहे खाण्यासाठी. आणि एवढी आता मी भाजी चिकनमध्ये टाकणार आहे. भाजी खूप स्वस्त झाली आहे, खूप दहा रुपयाला किलो झाली. कांदा लाल होईपर्यंत भाजून घेऊ आता.
भाजी ना कापून घ्यायची, कापून बारीक, म्हणजे बारीक शिजले तरी पण मऊ शिजल, असं दातात अडकणार नाही. आता टमाटा घेतलेला आहे कापून मी, मीठ पण टाकते. मीठ थोडंसं उचलूनच टाकायचं, म्हणजे आपल्या अंदाजाने. आता फारच होऊन बसायचं, जास्तच उचलून टाकलं. पोळ्या चांगल्या भोवल्या त्यामध्ये, चांगल्या भाजी चांगल्या. कारण का आपण पोळ्यांचं जेवण हे नाही करत आणि दोन दिवस खाल्ले तर बाबा आपण केल्या त्या वायाला नको जायला म्हणून, आपण केल्या त्या वायाला जायला नको म्हणून. तसं पोट दुखतंय ना, नुसतं चमक मारते पोटात. आणि त्यात चिकन आणलं, चिकन खाऊ वाटलं मला. कोणाकोणाची अशी रिॲक्शन असते मला सांगा कमेंट्समध्ये नक्की, होतं रिॲक्शन ह्या करताना, कारण काय आपल्याला ते फेस फेस येतो ना त्या घशाचा, तेच प्यायचं असतं आपल्याला घ्यायचं. माझ्या बड्डेची शॉपिंग दाखवायची तुम्हाला काय काय केलेली आहे, तुम्हाला बघायला आवडेल ना काय काय आणलेलं आहे ते. आता मी मसाला वाटलेला आहे तो पण टाकून घेते याच्यामध्ये. करत राहायचं आपल्या मनानेच काहीतरी नवीन नवीन करत राहायचं, काहीतरी दोन पैसे होईलच ना, चुकून नाही तर बरोबर तरी, म्हणून करत राहायचं.
खूपच हळद पडली. जर हळद खाल्लेली चांगली असते. चला कंटिन्यू व्हिडिओ करा, तुम्हाला दाखवते मी घरगुती कसं चिकन केलेलं आहे. नवीन तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान आहे. आता खाल्ल्यावर तुम्हाला सांगून कसं झालं. हे बघा, पाणी टाकून टाकून आपण मसाला शिजवून घ्यायचा जास्त, कारण त्या तेलाचा पण नाही वापर करायचा. आता इथं मसाला बघा, ग्रेव्ही पूर्ण करून घेतलेली आहे बारीक. तर त्याच्यामध्ये मी मेथीची भाजी टाकून घेते. आता मी पूर्ण चिकन मसाला आणि आपला घरचा मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. भाजी शिजायला टाकलेली, अजून चिकन काही टाकलेलं नाही आहे. ते भाजी पूर्ण शिजवून घेते पहिल्यांदी काय, मग आपण चिकन टाकूया. चिकन पण घेतलं लगेचच टाकून, कारण काय म्हणलं भाजीबरोबरच चिकन पण शिजन. तर आता मी मिक्स मस्त मिक्स करून घेते आणि कमी गॅसवर झाकून ठेवते. अजून थोडंसं मीठ टाकून. पहा, मोबाईल जितका चांगला आहे तितका वाईट पण आहे बरं का. <laughs> कसं माझी भाकर करपून गेली. सगळे काळी काळी होऊन बसली, तरी पण मी टाकून नाही देणार, नाही टाकणार कडू. कडक कडक खायची आज भाकर. <laughs> सगळी काळी होऊन बसली रे देवा. इथं भाजी होतीये.